सरळ काय करायचं, एक कांडी कटिंग करायचं सरळ ऊसाची आपली डोळा कसा आपण काढतो कॅरेट ह्याला ट्रे मध्ये, असं सरळ कटिंग करायची, त्याचं पहिले प्रक्रिया करायची.
प्रेम आहे तसा.
पहिल्यांदा तुम्ही केमिकलची करा, म्हटलं तुम्ही जैविकची बी करा. आता नर्सरीमध्ये कसं असतं माहिती का, चुन्याची चुन्याची प्रक्रिया एक असते बघा, बरोबर ना? हा, रात्री काय करतो, चुना काय करतो आपण, ते भिजाय घालतो. आणि चुना पाण्यात पडला, साधारणपणे तुम्ही धरून शंभर लिटर पाणी घेतलं आपण आणि पाच किलो समजा आपण चुना टाकला, ते पूर्ण गरम होतो, बरोबर, होतो तो.
हम्म. उकळत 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 ते उकळत.
हा, मग त्याला काय करते तुम्ही मग, हा मग रात्री आपण टाकायचं त्या ह्याच्या बॅलर मध्ये, रात्री बॅलरमध्ये टाकायचं, सकाळी तो फुल होतो बऱ्यापैकी. पण ह्या ज्या काही कांड्यात ना आपल्या सगळ्या त्यातून काढून टाकायचे, त्या टाकायच्या फक्त काढून घ्यायच्या परत आपल्या त्या. तुमच्या चुन्याची प्रक्रिया ती झाली. नर्सरी पुढच्या वर्षी बावीस असेल आपला असेल घेतलं ते चेक करून घ्यायचे. रास्ता ह्याची जैविकची आहे का नाही, शक्य नाही तुम्हाला करणं एवढं सगळं. एवढी तुम्ही एक जरी केली तरी मी म्हणतो समाधान आहे पहिल्या वर्षी लगेच काही. हा, आणि सरळ त्या पिशव्यावरती माती टाकायची, सरळ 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 कांडे आपल्या हात राहायच्या, त्यावरती परत लेअर द्यायचा परत मातीचा चार बोटाचा परत, आणि त्यावरती आपलं जे काय पाचोट आहे का नाही ते फक्त आणून टाकायचं, तुमचं सगळा होणार बघा. माडवा. हा हा चवट बी टाकते, चवट का टाकते ठेवायसाठी बघा, हा इमिडिएट चवट टाका, पाचोट टाका, आणि त्यावरती मग फक्त रोज पाणी मारत राहा, ते तुम्हाला कांडी काढणं सोपं राहणार आहे.
इमिडिएटली तयार होत. हा, म्हणजे लगेच निघणार आहे.
लगेच कांडी निघते. त्यावेळेस आपण असं करायचं की फक्त पिशवी आपल्याला काढता आली पाहिजे डायरेक्ट, आणि ती पिशवी आपण डायरेक्ट उचलायची आणि त्या ठिकाणी लावायची, त्या ठिकाणी घेऊन जायची, त्यांचं काढून लगेच त्याला लावून टाकायची खाली, तुमचे तर पैसे पण वाचणार आहेत.
तिथून घेऊन जायचं. हा.